तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आजचा हा एक स्पेशल व्हिडिओ आहे आणि आज आम्ही स्पेशल ठिकाणी आलो आहे. तर आज आम्ही स्पेशली दिदींच्या घरी आलो आहे. म्हणजे आज मायाक्का देवीच्या सवाष्णी त्यांनी घातलेल्या आहेत. तर इथं बघा, अगदी व्यवस्थित गावी कशा पद्धतीने करतात त्याच पद्धतीने त्यांनी सर्व काही अरेंजमेंट केलेली होती आणि पूर्ण व्हिडिओ काढता आला नाही, म्हणजे वेळ एवढा नव्हता, त्यामुळे थोडासा जस्ट व्हिडिओ काढलेला आहे. तरी गावी जसं करतात त्याच पद्धतीने अगदी व्यवस्थित सविस्तरपणे त्यांनी सर्व काही केलेलं होतं. पूजा म्हणा किंवा जेवण सवाष्णीसाठीचं ते अगदी व्यवस्थित होतं. इथं आल्यानंतर असं वाटलं की गावीच हा सवाष्णीचा कार्यक्रम होतोय आणि सेम तसंच होतं, त्यामुळे मस्त वाटत होतं सगळीकडून. पूजा अगदी व्यवस्थित झाली आणि इथं आम्ही सवाष्णीसाठीची थाली रेडी करतोय. तर दीदींनी मस्त जेवण बनवलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, भजी केलेले आहेत, झणझणीत येळवणीची आमटी, भात केलेला आहे, त्याच्याबरोबर पुरणपोळी, आपली महाराष्ट्राची स्पेशल तेलातली पुरणपोळी केलेली आहे. तर पोळी ही तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान पोळ्या पातळ पातळ केलेल्या आहेत, बघताच आणि खावं असं वाटतंय आणि आम्ही तर पोट भरून खाल्लं. हे बघा, वेळ जास्त नव्हता त्यामुळे मी जास्त व्हिडिओ मोठा काढलेला नाही, जमेल तेवढा थोडासा व्हिडिओ काढून अपलोड केलेला आहे. तर इथं सर्व काही थाली वगैरे आम्ही रेडी करून ठेवलेली आहे आणि ज्या पद्धतीने सवाष्णीसाठीचं जेवण करतात त्याच पद्धतीचं हे जेवण आहे. तर ह्याच्यामध्ये पुरणपोळी आहे, भजी आहेत, भात आहेत, येळवणीची आमटी आहे, गुळवणी आहे आणि इथं घुगऱ्या पण आहेत आणि भाजी पण आहे. तर अशी ही थाली रेडी झालेली आहे. तर आता आम्ही थोड्याच वेळात बसणार आहे. तर जेवण करण्याच्या अगोदर इथं कसं असतं की पहिल्यांदा ज्या सवाष्णी आहेत त्यांना हळदी कुंकू लावतात, त्यांचे पाय धुतात आणि पाया पडतात आणि पूजा वगैरे झाली की मग जेवायला सुरुवात करतात. तर तसाच सेम इथं कार्यक्रम झालेला होता. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण keralaमधले टूरचे व्हिडिओज मी ह्या चॅनलवरती अपलोड करत असते. आम्ही ज्या ठिकाणी फिरायला जातो त्या ठिकाणचा डिटेल व्हिडिओ म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमी चॅनलवरती अपलोड करत असते. म्हणजे keralaचं कल्चर कसं आहे, keralaमध्ये कोणकोणती ठिकाणे आहेत फिरण्यासाठी, ते सर्व तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटेल. तुम्ही व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचला आहात म्हटल्यावर आत्तापर्यंतचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे असं समजायला काहीच हरकत नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेलच की आम्ही keralaमध्ये राहूनसुद्धा आपले सणवार, आपले जे फेस्टिवल आहेत, महाराष्ट्रीयन रीतिरिवाज आहेत, ते सर्व काही इथं राहूनसुद्धा आम्ही करतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.